भोकर येथील उड्डाण पुलावर एका मोटरसायकल स्वाराने रस्त्याच्या कडेने पायी जात असलेल्या इसमास उडवल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शनिवारी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. एका हॉटेल येथे स्वयंपाकी म्हणून काम करत असलेले मयत नागोराव धोंडीबा सूर्यवंशी हे हॉटेलमधील दिवसभराचे काम आटोपून परत उड्डाणपुलामार्गे घराकडे जात असताना दुचाकी स्वाराने भरधाव वेगात जोराची धडक दिली. त्यामध्ये ते जागीच ठार झाले. मयत नागोराव सूर्यवंशी यांचा मृतदेह उत्तरणीय तपासणीसाठी शासकीय ग्रामीण रुग्णालय भोकर येथे पाठवून उड्डाणपुलावरील वाहतूक सुरळीत केली. त्याचबरोबर त्या दुचाकी स्वाराला भोकर पोलीस ठाण्यात आणून चौकशी केली असता त्यांची नावे श्रीकांत सीताराम गुडले आणि अमोल मारुती कंदेवाड असे असून दोघेही चितगिरी येथील आहेत. या दोघांविरुद्ध रात्री उशिरा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका दिवसापूर्वीच भीषण अपघातामध्ये दोन तरुण ठार झाल्याची चर्चा थांबताना थांबत आज पुन्हा अपघात होऊन एक निष्पाप कुटुंब प्रमुखाचा नाहक जीव गेल्याने हळहळ व्यक्त होत आहे. शहरात भरधाव वेगाने दुचाकी चारचाकी वाहन चालवण्याची जणू काही स्पर्धा सुरू आहे. मात्र ज्यांच्याकडे वाहन चालवण्याचा किंवा साधा शिकण्याचा परवाना नाही अशा मुलांमध्ये वाहन चालवण्यासाठी चांगली स्पर्धा सुरू असल्याचं सध्या चित्र बघायला मिळत आहे. अल्पवयीन वाहन चालकाकडून अपघाताचे प्रकार अनेक घडले आहेत आणि त्यामुळेच इतर नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. परंतु वाहतूक पोलिसांनी या संदर्भात कोणतीही सकारात्मक पावले उचलली नसल्यामुळे अद्याप देखील या प्रकारात काही फरक पडल्याचं दिसत नाही. शहर वाहतूक आणि उपप्रादेशिक परिवहन विभागाचे याकडे दुर्लक्ष करत आहे. मात्र भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी पालकांनी आणि नागरिकांनी सजग राहणं गरजेचं आहे. तोकड्या मनुष्यबळाचं कारण देऊन शहर वाहतूक शाखेतील अधिकारी आणि कर्मचारी कारवायांसाठी असमर्थता दर्शवतात. त्यामुळे तरुण तरुणी मोकाट झाले आहेत. दुचाकीमुळे वारंवार दुर्घटना घडून नाहक बळी जात आहेत. आता तरी प्रशासन सक्रिय होऊन कारवाई करणार का असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिक विचारत आहे. Shubham Nartawar, M C N News, Bhokar, Nanded.